साईराम बाबा. रेडी माऊली, खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्यापैकी पाच सात जणी ज्या जिंकतील त्या फायनलला जातील, मग फायनलच्या गेममधून तुम्ही पुढे जाणार खेळायला. रेडी? साईराम. तळ्यात आले सगळे? वा. रेडी? मळ्यात, तळ्यात, अ खाली सोडा ना, ते कसं दिसतंय? कशाला धरलंय ते चांगलं नाही वाटत, नका धरू तसं. कसं धरलंय ना असं. रेडी? हा, मळ्यात जायचं असतं. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. पाया पडले सगळ्याच्या. तुम्ही तुम्ही गेले ना, एकच गेला, दुसरा उद्या पाठवा. ओके, रेडी? मळ्यात. आता दोन गेले बघा, इथून जावा खाली. हा, अजून कोण गेलं? नाही गेली? सरका इकडं, इकडे सरका ना, आता घालवतो. रेडी? तुम्ही राहते कुठं?
इथेच राहते.
इथे तर मैदा मैदा.
बालाजीनगरला, बालाजीनगर.
रेडी? करू सुरुवात. तळ्यात, तळ्यात.
अटकलं ना पाय अटकला.
बर, तुम्ही तुम्ही जा, परत आले तर मागे जात, मग तुम्ही एक या. हा, या वहिनी आली. हा, थोडं मॉनिटर फिरवलं असं पटकन, याच्या समोरच उभं राहायचं, त्यामुळे सुट्टी. दोन मिनिट इकडे फिरव फक्त. हा, रेडी? तुम्ही गेले का नाही गेले?
नाही गेले.
बघा बरं.
त्या गेल्या, त्या आता निघाल्या त्या.
हा, ते देव बाप्पा वरून बघताय. हा, करू सुरुवात. बालाजीनगर कुठे?
इथेच आहे ना.
याच्या याच्या मागे का? रेडी? तळ्यात. होय? नाही नाही नाही, हुशार आहे बरं वहिनी, प्रॅक्टिस करून आले का काही? बघता Home Minster कुठं?
मोबाईलवर.
हाव ना, त्याच्यामुळे जाई ना बाप्पा. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हे असे उडी मारले इकडे बघा, संध्याकाळी भीती वाटेल ना मला. रेडी? मळ्यात. हा, यातनं एवढं कळलं की सगळेजणी व्हिडिओ बघून आलेले आहेत. हाय ना? सारखं बरं वहिनी इकडं तळ्यात मळ्यात बघून आले.
हो.
वहिनी, आज जर तुम्हाला देवी प्रसन्न झाली, देवी होणार नाही झाली आणि म्हटली काय मागायचं ते माग, काय मागचाल हो?
टीव्ही.
बर, कुठे बेडरूम मध्ये लावायचं आहे का? का हॉलचाच खराब झालाय? कुठला खराब झालाय? इकडं बघा ना, हसू नका हो. हा, टीव्हीला दोन चार गिऱ्हाईक लय लांबून लांबून येऊन बसले समोर. हा, सांगा ना कुठं लावायचं टीव्ही?
हॉलमध्ये.
हा, त्यांना टीव्ही पाहिजे, कळलं का? ह्यांना घालू बाप्पा आता. रेडी? रुमाल का टावेल?
रुमाल.
रुमाल. ओके, रेडी? रडायला लागले का? रडायला का लागले? इकडे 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 बघा, त्या बिचारीच्या दोन्ही डोळ्यात पाणी झालं. कशामुळे वहिनी?
नाही,
का हसताय म्हणून रडताय का रडताय म्हणून हसताय?
हसले मी.
एवढं रडते बिचारी तुमच्यावर रडायला लागली ती. तुम्ही रुमाल म्हणले ना, टावेल बनायचं होतं, टावेल देऊन टाका त्यांना.
चला द्यायचं का मग?
रेडी का? मेकअप उतरलाच बिचारीचा बघा. अहो म्हणजे रडणं थोडस समजू शकतो, पण दोन्ही दोन्ही डोळ्यातून पाणी चालू आहे त्यांच्या. रेडी? देऊ का टावेल? नको ना, टावेल द्या की तुमच्याकडला. रेडी? तळ्यात. बर,
गेल्या तळ्यात, तळ्यात गेल्या, मी मळ्यात आहे.
कुठे गेले? हाव का? मग का पेढे आणायचे का वाटायला? या या तिघी पण या, जाऊ दे बिचारी बोलण्याची रडत. प्रभूनी मला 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 खरंच आनंद वाटला की माणूस हसून सुद्धा रडू शकतो. मी डोळ्याने बघितलं तुम्हाला. ओके रेडी? तळ्यात. आता बसून घ्या. हा जाऊ आता सारखं इकडे वहिनी. वा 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 वा, या वहिनी इकडं. हा तुम्ही पडले तर माझी जबाबदारी नाही. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. क्या बात क्या बात क्या बात. मसाले भात, जिरा राईस, नामदेव राईस. गेल्या का?
हो हो.
जाताय? जावा की मग, आता का सोडायला येऊ का? गेले तुम्ही? पडले ना?
नाही पडले नाही.
गे- गेले ना? नाही गेले? सारखं इकडं गेले वाटतं ना तुम्ही?
नाही गेली.
नाही गेले? बरं, कुठं राहते तुम्ही?
शिवाजीनगर.
बरं बरं बरे आहेत ना? Arrange marriage, love marriage?
Love with arrange.
आहा, तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं कुठं ओळख झाली? ओळख कुठं झाली?
पुण्यात.
मी पण पुण्यातच आहे. हा, पुण्यात कुठं झाली?
पुण्यात मी जॉबला होते.
हा, पुढं?
एक फ्रेंड होती, फ्रेंडचे ते फ्रेंड होते.
बरं, मग ओळख पुन्हा कशी झाली?
फेसबुकवरून आमची असं ओळख झाली.
हा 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 मग पहिलं कोणी विचारलं?
त्यांनीच विचारलं,
काय म्हणाले तुम्हाला ते?
तुला लग्नासाठी मुलगा वगैरे बघणं चालू आहेत का?
हा, म्हणजे त्यांची एजन्सी आहे का वधूवर सूचक मेळावा? हा, म्हणजे वधूवर सूचक मध्ये होते का नाही का? हा, मग पुन्हा
त्यानंतर काही दिवस आम्ही एक दीड वर्ष
त्यांनीच एजन्सी काढली तुमच्या नावानं. हा बर, हा हा मग
एक दीड वर्ष आमची फ्रेंडशिप होती.
म्हणजे चॅटिंग चॅटिंग चालू होतं. हा,
हो हो. त्यानंतर
good morning good night, good morning good night. हा, पुढं
त्यानंतर लग्नासाठी विचारलं त्यांनी मला.
कोणासाठी? म्हणजे त्यांच्याबरोबरच करा म्हणून. बरं, पुढे?
मग काही नाही, माझे वडील गेले त्यांच्या घरी, त्यानंतर बस.
ते कांदा पोहे वगैरे झाले, बरं आहे ना सगळं आता?
हा बस, आता व्यवस्थित आहे.
भांडणं होतात का?
होतात, प्रत्येकच बायको आणि नवऱ्यामध्ये होतातच.
हा का? आणि ज्याचं लग्न नाही झालं त्याचे कसे होतील बायको नवऱ्यात? नाही होत. हा ओके. तुम्ही कुठं राहता?
शिवाजीनगर.
पुण्यामध्ये.
नाही, इथे.
आणि साहेब कुठं राहतात?
ते इथेच राहतात.
दोघं मिळून राहताय. हा बर. तसं नाही, हे जॉबला पुण्याला होते ना म्हटलं, म्हणून विचारलं.
सोडलेला जॉब.
जॉब सोडलेला आहे. काय प्रगती चांगली आहे ना प्रगती मग?
एक मुलगा आहे.
है कधी लग्न झालंय?
आमचं दोन हजार एकोणीस मध्ये.
हा मग दोन तीन वर्षाची प्रगती आहे, चांगली आहे की. त्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा आहे. तुम तुमची प्रगती चांगली आहे, यांची पण प्रगती चांगली आहे.
एक मुलगी.
तुमच्या पुढील प्रगतीसाठी आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. कशाला टेन्शन घ्यायचं. रेडी? आता तुम्ही जाणार आहेत. ओके. तळ्यात, अरे रेडी, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. गेले गेले, मोठ्या मोठ्या वहिनी गेल्या, मोठ्या म्हणजे थोरल्या. चला इकडे बिचारे टुन दिशी उडी हो आता घालवा. रेडी? करू सुरुवात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. बस. तुम्ही
माझं लक्ष नव्हतं.
खेळली का
मागे होती, मागे होती, मागे होती.
खेळलं माणसं माझ्यासमोर दरवर्षी. इकडे या. हा तळ्यात जाऊ ना, तळ्यात. माहिती का मग? ए ए बाजूला सरक ना, चार माणसं दिसत नाही तुझ्या. सर इकडे. हा स्टार्ट म्हणल्यावर म्हणू का? रेडी? हा स्टार्ट. मड्यात, तळ्यात. समजलं ना वहिनी? आता रेडी? तळ्यात. वहिनी बाय. वहिनी पण बिचारी तयारी करून आधी स्टार्ट म्हणलं होतं वहिनींना, तरी पण वहिनी गेल्या, माहितीये का? हा तुम्ही पण गेले, खरं सांगा.
नाही,
हे का यांनी सांगितलं? यांनी यांनी
खोटा
खोटं बोलतोय, खोटं बोलतोय, हा खोटं बोलतोय. रेडी का? तुम्ही कुठं राहता?
येतेच नाही.
इथेच राहता. हे स्टेज आहे. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात.
आता मी उभ्या होऊन
कसं झालं, कसं का आता मोकळं झालं का?
कन्फ्युज झाले ना.
बरी. हा रेडी? तळ्यात. मायक काय बघते बाप्पा? रेडी? मळ्यात. बरोबर आहे ना? हा तळ्यात, तळ्यात.
तुम्ही तिकडे थांबा ना.
मी घरी जातो आता माघारी. इकडे या. कोण गेला इकडे? हाय डॉल वहिनी इकडे या. मला उखाणा भारी वाटलं. काय उखाणा होता? नाही उखाणा
ऐकलं ना तुम्ही?
हम्म, इकडे या ना. हे भारी आहे ना उखाणा यांचा. हा पुन्हा एकदा वन्स मोर.
नाही नाही
तुम्हाला बक्षीस देणार आहे. हा
नाही.
ह्यांचा डॉल चौकून ऐकला का? ह्यांचे मिस्टर ह्यांना डॉल म्हणतात मॅडम. पण छान आहे वहिनी, म्हणायला पाहिजे, आहे का नाही? रेडी का? तळ्यात. हा रेडी. मळ्यात मळ्यात. रेडी. मळ्यात. रेडी. talyat malyat तळ्यात तळ्यात. डॉल आउट झाली, गेली बिचारी गोड बोलून. इकडे या. हा तुम्ही काय करता?
मी अ, प्राध्यापिका आहे I T I नेरमध्ये.
हा बरोबर. आणि सर
ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर नगर परिषदमध्ये आहेत.
बरे आहे सगळं? रेडी? आउट नाही झाले तुम्ही? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. वहिनी गेल्या बरं का? यस नमस्कार. तळ्यात. रेडी? तळ्यात. टेम्पोच पलटी झाला असता त्यांचा. रेडी? मळ्यात तळ्यात. दोन्ही पण एकदा टाका ना. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया, मै चली आई, मै निकल गई, असं होतंय ते. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रामदेव बाबाचे योगासनं बघितलेत का? ते आहे ना रामदेव बाबा असं गुडघ्याला लावा म्हणतात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. असं ते वारं बिरं येत नाही ना तुम्हाला? तुम्ही सुद्धा त्या माधुरी दीक्षित सारखी हेअरस्टाईल केली. रेडी? हे आउट होणार आहेत आता. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. पिवळा पिवळा ड्रेस. काय झालं? गेले? जाता का? थांबताय? बसताय का इथं थांबताय? चांगली होते हो बिचारी, गेली. हा सर का लव्ह मॅरेज वाल्यांकडे. रेडी का? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
गेले ना. या वहिनी, हो लव्ह स्टोरी भारी होती हा तुमची. सासू सुना. हा या इकडं. सुन साहेब बसून रेडी. या दोघीतले एक जण जाणार आहे आता. मळ्यात तळ्यात तुम्ही मारा की उड्या, काय तर फायदा होईल.
तळ्यातच.
सरकार यांचं बघू द्या काय झालं. रेडी तळ्यात. हा रेडी. मळ्यात मळ्यात. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय झालं सासूबाई?
काहीच नाही झालं.
रैनी नी तुम्ही गेली आता. रैनी कुठं? हा हे एकदा ट्राय करू ना तर पाचच्या पाच जणी जिंकल्या. वहिनी थोडी मला जागा द्या. चष्मावाली वहिनी तुम्ही काय करता?
हाऊस वाईफ आहे.
आणि साहेब?
शेतकरी.
वा रेडी. तळ्यात रेडी. मळ्यात मळ्यात. काय कोंबडी पकडता? रेडी. एकदा ट्राय करूया. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. सगळ्याच जणी जिंकल्या. One two three four. हो हो सही. त्यांच्या.